नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, गव्हाची आपण जेव्हा पेरणी करतो त्यावेळेस त्यामध्ये तण भरपूर प्रमाणात उगून येतं. त्या तणांचं नियंत्रण करण्यासाठी आपण त्यामध्ये कोणतं तणनाशक वापरू शकतो, तसंच त्यामध्ये कोणता घटक असतो, त्याची वापरण्याची योग्य ती वेळ, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण वेस्टा जे तणनाशक आहे ते वापरू शकतो. हे जे तणनाशक येतं ते UPL कंपनीचं येतं. यामध्ये आपल्याला दोन मुख्य घटक मिळतात. एक म्हणजे क्लोडिनेफॉप प्रोपाजेल 15%, त्यानंतर मेटसल्फ्युरॉन मिथाईल 1%. हे जे दोन घटक आहे ते दोन्ही घटक आपल्याला सर्व प्रकारच्या तणावर नियंत्रण करण्यासाठी फायदेशीर असे ठरतात. तर आपण हे जे तणनाशक आहे ते स्पेशली गहू या पिकासाठीच आपण वापरू शकतो. गव्हामध्ये जे तण असतं ते तण यामध्ये कंट्रोल करता येतं. यामध्ये जे घास प्रकारातलं तण असतं, त्यानंतर हराळी असेल, दुधी असेल, त्यानंतर लवाळ असेल, यांसारख्या तणावर आपल्याला नियंत्रण करण्यासाठी एक चांगलं असं तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, याची वापरण्याची योग्य ती वेळ आपण जाणून घेऊयात. जेव्हा आपण गव्हाची पेरणी करतो त्यानंतर 25 ते 30 दिवसांनी आपल्याला तण जेव्हा 2 ते 3 पानावर असतं त्यावेळेस जर आपण याचा जर वापर केला तर आपल्याला याचा रिझल्ट एकदम चांगला असा मिळून जातो. तर आता याचा वापरण्याचं योग्य ते प्रमाण आपण जाणून घेऊयात. एका एकरासाठी आपण 160 ते 170 ग्रॅम वेस्टा जे तणनाशक आहे ते वापरू शकतो. सोबत आपल्याला यासोबत स्टिकर घ्यायचं आहे. ते स्टिकर आपण 500 ml घ्यायचं आहे आणि आपण 130 ते 150 लिटर पाण्यामधून याची फवारणी करायची आहे एका एकरासाठी. शेतकरी मित्रांनो, यासोबत आपल्याला जर आपल्याकडं 16 लिटरचं जर पंप असेल तर त्या पंपाला आपण 30 ग्रॅम प्रति पंपाला घ्यायचं आहे. फवारणीची पद्धत आपण जाणून घेऊयात. जेव्हा हवामान कोरडं असेल, वारा शांत असेल त्यावेळेस आपण याची फवारणी करायची आहे. फवारणी करताना शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गव्हाला आधी पाणी द्यायचं नाही आणि औषध आपलं जे आहे ते नीट पाण्यात मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा रिझल्ट समप्रमाणात सारखा मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, स्प्रेनंतर जर 6 ते 7 तास जर पाऊस आला नाही तर आपल्याला याचा रिझल्ट एकदम जबरदस्त असा येऊन जातो. आणि स्प्रे केल्यानंतर आपण आपल्या गव्हाला पाणी द्यायचं नाही. शेतकरी मित्रांनो, हे जे तणनाशक आहे ते पोस्ट इमर्जन्स हर्बिसाईड आहे. म्हणजे काय तर तण उगवल्यानंतर आपण हे वापरायचं आहे. हे औषध तणांच्या पानावर चिटकून मग आत जाऊन तणांची वाढ थांबवून त्यांना मारून टाकण्याचं काम करतं. साधारणपणे आपल्याला 7 ते 10 दिवसात तण वाळायला सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.